राज्यकर्ते कोणी असो त्यांनी उन्नीस बीस फरक करायला अधिकार आहे उन्नीस बीस त्याच्यासाठी ह्या म्हणी डेव्हलप झालेल्या आहेत की उन्नीस बीस फरक करा जे सत्तेत त्यांनी ते वीस घ्या जे विरोधात आहेत त्यांनी ते उन्नीसवर ठेवा अठरावर ठेवा आता कलियुगचे तर सतरावर ठेवा मी म्हणेल प्रॉब्लेम तो नाही आहे की किती पण काहीच द्यायचं नाही हे अगदीच चुकीचं आहे आणि त्यामुळे जे किमान मंजूर झालेले कामं होते मंजूर झालेले सार्वभौम सभागृह विधानसभेचं दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांचं तिथे व्हाईटबुकमध्ये आलेल्या गोष्टींना स्थगिती देणं हे कुठल्याही कायद्यात बसत नव्हतं त्यामुळे हायकोर्टानेसुद्धा ते उडवून लावलं आणि स्थगित्या पण उठवल्या आणि आदेशच दिले की हे दिलं पाहिजे पैसे दिलेच पाहिजे आता चाल असं चालणार नाही ना। आणि त्यामुळे आम्हाला सगळे दरवाजे बंद झाल्यावर मग शेवटी कोर्ट मायबाप असतं तर त्या दृष्टीनं त्यांच्याकडं जाणं गरजेचं पडतं पण असं होऊ नये इतक्या खाली राजकारण जाऊ नये असं माझं मत आहे